हरिओम. मी Madhuraveera अमोलसिंह Dighe, डोंबिवली पूर्व उपासना केंद्र. बापूंच्या कृपेचा आणि प्रेमाचा अनुभव म्हणजे मी 2000 सालापासूनच लाभ होत आहे आणि बापूंबद्दल बोलताना आणि बापूंबद्दल कुठचीही गोष्ट ऐकताना हा प्रत्येकाला एक आनंद होतच असतो. आज बापूंबद्दल बोलण्याची, हा अनुभव सांगण्याची एक सुवर्ण संधी मला लाभलेली आहे. मी अंबज्ञ आहे. हा जो अनुभव आता मी तुम्हाला जे सांगणार आहे ते गुरुक्षेत्र मंत्राशी रिलेटेड अनुभव आहे. माझी आई मृदुला वीरा कर्णिक ही ठाण्याला राहते आणि आम्ही 2000 सालापासून बापूंच्या उपासनेला येत आहोत. 20-22 वर्षापूर्वी माझ्या आईचं एका ब्रेस्टमधलं गाठ काढून त्याची म्हणजे सर्जरी करून ती गाठ काढली गेलेली होती. तर तेव्हा बापूंकडे आम्ही माहिती नव्हतं आणि ऑपरेशन त्यावेळेस त्या काळाला करणं अतिशय गरजेचं होतं. ते ऑपरेशन झालं. त्यानंतर एक 20-22 वर्षानंतर म्हणजेच एक 2011 साली माझ्या आईला परत दुसऱ्या साईडला ब्रेस्टला दुखायला लागलेलं होतं. ती गाठ तिला लागत होती. माझे आजोबा हॉस्पिटलमध्ये होते आणि त्या कारणाने एक महिना आईने पूर्णपणे अंगावर काढलेलं होतं त्या गाठीचं. आणि त्याच्यानंतर ते तिला खरंच खूप दुखायला लागल्याने तेव्हा तिने आम्हाला सांगितलं की असा असा त्रास होतो आणि आम्ही डॉक्टरकडे गेलो. डॉक्टरांनी आम्हाला मेमोग्राफी म्हणून एक टेस्ट आहे ती करायला सांगितलेली होती. मेमोग्राफी टेस्ट करण्या अगोदर मी, माझ्या वडिलांनी आणि माझ्या आईने आम्ही असं ठरवलं की आपण 108 वेळा आधी Gurukshetram Mantra करू आणि त्याच्यानंतर टेस्ट करू. जर काही चेंजेस ज्या टेस्टमध्ये आपण रिपोर्ट नंतर आपल्या बापूंना जर करायचे असतील, जर ते आपण टेस्ट करण्या अगोदर केले तर ते जास्तच बरं होईल. आणि अशा प्रकारे आम्ही तिघांनी 108 वेळा Gurukshetram Mantra घरी केला. त्यानंतर आम्ही टेस्टला गेलो, मेमोग्राफी टेस्ट झाली आणि त्यानंतर आईला म्हणजे डॉक्टरांनी सांगितलं की तुम्ही काही काळजी करू नका, हा एक साधा पाण्याचा बुडबुडा आहे. म्हणजे इतक्या वर्षांपूर्वी एका साईडच्या ब्रेस्टमधनं ती गाठ काढली गेलेली होती सर्जरी करून आणि दुसऱ्या साईडची गाठ पूर्णपणे गुरुक्षेत्र मंत्राच्या उच्चाराने ती पूर्णपणे त्याचा पाण्याचा बुडबुडा केला होता. तर अशा प्रकारे गुरुक्षेत्र मंत्राने माझ्या आईचा जो काय शारीरिक त्रास होता, मानसिक त्रास होता, फायनान्शियल त्रास होता, जे एक ऑपरेशन झाल्यानंतर होतो तो सगळ्या प्रकारचा त्रास दूर केलेला होता आणि हे सामर्थ्य गुरुक्षेत्र मंत्राचं आहे. त्यामुळे बापूंनी खरंच आपल्यावरती एवढी कृपा केली की Gurukshetram Mantra आपल्याला देऊन आता त्याचा वापर जास्तीत जास्त करून आपल्यावर येणारी संकट दूर करणं हे आपल्या हातात शेवटी बापूंनी दिलेलं आहे. दुसराच एक अनुभव असा आहे गुरुक्षेत्र मंत्राबद्दल की माझ्या मिस्टरांना जॉब बदलायचा होता आणि काही कारणाने त्यांच्या फील्डच्याशी रिलेटेड कुठचाही जॉब त्यांना जॉब ओपनिंग अशी मिळत नव्हती आणि ते बरेच फ्रस्ट्रेट झाले होते, कारण ह्या करंट जॉबच्यामुळे त्यांना तब्येतीवरतीही परिणाम होत होता.
आणि असाच विचार करत होते. आणि शेवटी नवऱ्याला, आपल्या मिस्टरांना जेव्हा त्रास होतो तेव्हा प्रत्येक बापूंची लेक ही बापूंसमोर बसते आणि बापूंना तिचं जे काही प्रॉब्लेम, दुःख हे आपण सांगतच असतो. आणि असंच बापूंच्या प्रेरणेने मला 108 वेळा परत त्या गुरुक्षेत्र मंत्राची आठवण बापूंनी करून दिली. आणि मी मिस्टरांना ऑफिसमध्ये फोन केला की मी आता गुरुक्षेत्र मंत्र करायला घरी बसत आहे. तर त्यांनी फोन करू नये अशा करता की म्हणजे करताना उठायला नको किंवा डिस्टर्ब व्हायला नको ह्या दृष्टीने मी त्यांना सांगितलेलं होतं. गुरुक्षेत्र मंत्राचं 108 वेळा पठण केल्यानंतर बापूंच्या चरणी अर्पण केला आणि बापूंना प्रार्थना केली की Bapu तुम्हाला जे उचित वाटतं तसंच होऊ देत. आणि त्याच्यानंतर थोड्या वेळाने माझ्या मिस्टरांचा फोन आला अमोद सिंहाचा की मला फर्स्ट इंटरव्ह्यू करता कॉल आलेला आहे. आणि आम्हाला खूप आनंद झाला की इकडे गुरुक्षेत्र मंत्राचं पठण होतंय, त्याचं जस्ट पठण कंप्लीट झालं 108 वेळा आणि तेवढ्यात तो कॉल आलेला आहे, कारण जे इतक्या दिवसात काहीच होत नव्हतं. त्याच्यानंतर खूप आनंद झाला वगैरे, त्याचा फर्स्ट इंटरव्ह्यू झाला. फर्स्ट इंटरव्ह्यू नंतर परत काही दिवस असंच शांत होतं, थंड होतं, कुठनं काही परत त्या कंपनीचा कॉल नाही, काही नाही. अँड अगेन it was की अरे काय झालं, परत काही आपल्याला काहीच कळवलं गेलं नाही आहे त्यांच्याकडनं. परत असंच झालं की मग मी गुरुक्षेत्र मंत्र 108 वेळा करायला बसले. त्याच्या आधी मी फोन केला की मी आता गुरुक्षेत्र मंत्र करायला घेत आहे, तर जस्ट मी इन्फॉर्म केलं होतं, मी गुरुक्षेत्र मंत्र 108 वेळा कंप्लीट केलं, बापूंच्या चरणी अर्पण केलं. आणि मला थोड्याने परत अमोद सिंहाचा फोन आला की मला त्यांच्याकडनं सेकंड कॉल आला आहे. आणि हे इतकं आनंदाचं होतं की अरे सेकंड टाइम हा अनुभव झाला की अरे आपण गुरुक्षेत्र मंत्र इकडे करतोय, जे बापूंनी एवढं पॉवरफुल आपल्याला दिलं त्याचा इकडे मंत्रोच्चार होतोय आणि घरी आणि तिथे लगेच जॉबचा कॉल येतो. तर दोघे खुश होतो. परत सेकंड इंटरव्ह्यू झाला. थर्ड इंटरव्ह्यू करता त्यांनी सांगितलं होतं की ते कळवतील. परत तेच झालं की परत थोडे दिवस थंड, कुठच्याच प्रकारचा कॉल नाही, कम्युनिकेशन नाही त्यांच्याकडनं. आणि ह्यावेळेस मी विचार केला की काय दरवेळी आपण इन्फॉर्म करून गुरुक्षेत्र मंत्र करायचा, त्याच्या बदली आपण न इन्फॉर्म करता जरी केलं तरी काय हरकत आहे, फोन आलाच तरी काय आपण घ्यायचा नाही. आणि म्हणून यावेळेस मी त्याला काही कुठच्याही प्रकारे अमोद सिंहला इन्फॉर्म न करता 108 वेळा गुरुक्षेत्र मंत्र केला, बापूंना अर्पण केला. आणि मला समोरून अमोद सिंहाचा कॉल आला आणि त्यांनी मला पहिला प्रश्न हाच विचारला की तू गुरुक्षेत्र मंत्र केलास का, म्हणजे की मला पहिला तिसरा म्हणजे ह्यांचा फायनल कॉल आलाय वगैरे, त्यांनी मला काहीच सांगितलं नाही. आणि त्या एक्साइटमेंटमध्ये त्यांनी मला फक्त एवढंच, कारण आम्ही दोघांनी हे आधीही अनुभवलेलं होतं की इथे गुरुक्षेत्र मंत्राचा उच्चार होतो आणि तिथून इंटरव्ह्यूचा कॉल येतो, हे तिसऱ्यांदा घडलेलं होतं. आणि अशा प्रकारे की आपल्याला शारीरिक त्रास असो की आपल्याला फायनान्शियल अडचण असो, जॉबचा असो, गुरुक्षेत्र मंत्र म्हणजे हा एक रामबाण उपाय आहे. रामबाण उपाय म्हणजे सगळ्यावरती आहे, सगळ्या प्रॉब्लेम्सवरती, सगळ्या सोल्युशन्सवर म्हणजे प्रॉब्लेम्सवरती एकमेव सोल्युशन गुरुक्षेत्र मंत्र आहे. आता ह्या दोन अनुभवांनंतर जो तिसरा अनुभव आहे तोही गुरुक्षेत्र मंत्राबद्दलचाच आहे, पण तो खूप वेगळा आहे.
माझी आजी रोहिणी वीरा कर्णिक, आता ती नाही, ह्याच फेब्रुवारीमध्ये ती बापूंबरोबरच्या तिच्या पुढच्या प्रवासाला गेली. आजी माझी ती 89 कंप्लीट 90 अशी होती. तिने 115पर्यंत रामनाम वह्या लिहिलेल्या होत्या आणि रामनाम वह्या लिहित असताना ती शेवटचे ती अगदी 6 महिने जेव्हा होते, म्हणजे फेब्रुवारीत गेली त्याच्या आधीचे 6 महिने ती वही घाईघाईने लिहायची, एवढ्याच करता की आपण जर मधीच गेलो तर वही अर्धवट राहील. या ह्याच्याने ती प्रत्येक वही तिची शेवट आला की ती घाईघाईने पूर्ण करायची होती. तिने बापूंना वचन दिलं होतं की Bapu, जोपर्यंत माझ्यात प्राण आहे आणि माझ्या हातात ताकद आहे तोपर्यंत मी रामनाम वही लिहित राहणार. तिला सुचित दादाने ज्या काही 10-11 वर्षापूर्वी उपासना दिलेल्या होत्या त्या तिने कधीच खंड न पाडता प्रत्येक दिवशी ती उपासना केलेली आहे. तर अशा माझ्या आजीला तिला बापूंनी सिनियर सिटीजन म्हणून, सिनियर म्हणून ज्या काही गोष्टी भेटवस्तू रामनाम वह्या कंप्लीट केल्यानंतर मिळतात त्या सगळ्या तिला तिच्यापर्यंत घरी पाठवलेल्या होत्या. बापूंची ही कृपा आहे, मी अंबज्ञ Bapu. आणि 2 वर्षापूर्वी असंच झाले, दोन वर्षापूर्वी मधल्या 2 वर्षांमध्ये की ती घरी थोडी चालती फिरती होती आणि फिरताना देखील ती पडलेली, म्हणजे पडली. तर तेव्हा तिला असं जाणवलं की तिच्या खांद्याला कोणीतरी धरून तिला बसवतोय, हे तिला स्ट्रॉंगली फिलिंग यायचं की मला कोणीतरी अलगद बसवलंय खालती, असं होत होतं. आई वडील माझे तिला धरून जेव्हा तिला उठायचं असायचं ते तिला धरून असायचे. पण ह्या वर्षीच्या जानेवारीमध्ये असं झालं की शेवटी असं असतं की बहुतेक की आपल्या प्राणांना जेव्हा आपला देह त्यागायचा असतो तेव्हा काहीतरी एक निमित्त लागतं आणि तसंच निमित्त माझ्या आजीच्या बाबतीत झालं. ती घरी असताना, टॉयलेटमध्ये असताना ती पडली आणि तिला हेअरलाईन फ्रॅक्चर झालं. हेअरलाईन फ्रॅक्चर झाल्यामुळे तिला हॉस्पिटलायझेशन आलं, तिचं ट्रॅक्शन म्हणून जी ट्रीटमेंट असते ती करण्यात आली आणि त्या ट्रीटमेंटनंतर तिला घरी आणलं गेलं. घरी आणल्यावर तिला बेडरेस्ट होता. बेडरेस्टमुळे तिला टॉयलेटला जाणं शक्य नव्हतं. आणि ओल्ड एजमध्ये दुसरा एक प्रॉब्लेम असा झाला तिला की आपले जे मसल्स असतात पोटामधले, जे मोशन स्टूल जे पुढे ढकलतं ते मसल्स नीट काम करत नव्हते. एक तर ती ऑलरेडी बेडरिडन होती आणि त्याच्यात ते मसल्स वेर not, म्हणजे ते फंक्शनिंग त्यांचं बरोबर होत नव्हतं. त्यामुळे ते स्टूल पोटामध्येच मॅक्झिमम साठत होतं आणि ते हार्ड होत होतं की ज्याच्याने तिला प्रचंड वेदना व्हायच्या पोटामध्ये, की ती एवढी विव्हळायची की दुसऱ्याला तिला बघताही येत नव्हतं. बरं, ऑलरेडी एक हॉस्पिटलायझेशन तिचं ह्या वयात झालेलं होतं. ह्या दरम्यान मी तिला आम्हाला ॲडमिट करावंच लागलं हॉस्पिटलला, कारण कसं असतं, बॉडीमधनं जर वेस्ट एका साईडने खालनं बाहेर पडत नाहीये तर बॉडी ऑपोजिट साईडने ते वेस्ट वॉमिटिंगच्या ह्याच्याने बाहेर टाकायला लागतं आणि ह्या सिच्युएशनला तिला ॲडमिट परत करण्याशिवाय दुसरा ऑप्शन नव्हता.
ह्या दरम्यान मी सुचित मामांच्याकडे क्लिनिकला गेले होते आणि मामांना प्रार्थना केली होती की मामा, माझ्या आजीचे किती दिवस आहेत मला माहिती नाही, 1-2 दिवस आहेत, काही महिने आहेत, ह्याची मला खरंच कल्पना नाही आहे, पण माझी तुम्हाला अशी एवढीच प्रार्थना आहे की तिचं जे काही आयुष्य आहे ते तिचं पेनलेस असावं, एवढीच आमची प्रार्थना आहे. आणि त्यावर मामांनी तिला आम्हाला रामरक्षा तिच्याजवळ बसून म्हणायला सांगितलेली होती 3 वेळा. आजी हॉस्पिटलमध्ये असताना असं झालं की तिला बापूंचं स्वप्न पडलं आणि बापूंच्या त्याच्या आधी काय झालं होतं की ती ICU मध्ये होती. ICU मध्ये आपल्याला जास्त कोणालाच थांबता येत नाही, तिकडे ठराविक वेळेनंतर आपल्याला लगेच बाहेर यावं लागतं. आणि मला असं खूप वाटत होतं की Bapu, माझी आजी एवढी आजारी, एवढी सिरियस आहे, तर मला तिच्यावर थांबता येत नाहीये, पण तुम्ही डॉक्टर आहात, मामा डॉक्टर आहात, तर तुम्ही नक्कीच तिच्याजवळ ICU मध्ये थांबू शकता. आणि अशी मी बापूंना प्रार्थना केली होती. त्या दरम्यान तिला हॉस्पिटलमध्ये एक स्वप्न पडलं, ज्याच्यामध्ये Bapu, आई आणि मामा असे तिघेही स्वप्नात आले आणि नंदाईने तिला सांगितलं की आम्ही आलोत. तर ती जेव्हा मी तिला भेटायला गेले ICUच्या टायमिंगमध्ये, तेव्हा तिने मला सांगितलं की मला असं असं स्वप्न पडलं आणि आता मला जायचंय, मला ते घ्यायला आले. तर मी तिला म्हणाले, अगं हो, तुला घ्यायला आले बरोबर आहे, पण आता तू ICUमध्ये आहेस म्हणून तुझी काळजी घ्यायला इकडे Bapu आई मामा आलेत करून. मग ती म्हणाली की हो ते पण बरोबर आहे, माझी बाळं एवढी खर्च करतायत तर मी बरी होऊन घरी येईन आणि मग घरनं मी माझ्या बाळांच्या मध्ये असताना मी जाईन करून. ही तिची इच्छा होती की मला घरून जायचंय पुढच्या प्रवासाला. आणि मग अशा प्रकारे मग तिला हे स्वप्न पडलं. आणखीन 2 दिवसांनी तिला हॉस्पिटलमध्ये असता अजून एक स्वप्न पडलं की तिला यम दिसला, काळ्या वेशात शिंग असलेला असा एक तो यम दिसला. आणि ती त्याला म्हणाली की चल हट, मी तुझ्याबरोबर येणार नाही, माझे Bapu आलेत मला घ्यायला. म्हणजे तिला एवढा कॉन्फिडन्स होता, तिची पूर्ण तयारी होती की माझा पुढचा प्रवास मला बापूंबरोबर करायचा आहे. म्हणजे ही मानसिकरित्या ह्या पुढच्या प्रवासाला ती पूर्णपणे तयार होती. तिची जशी इच्छा होती तसं बापूंनी तिला तिची कंडिशन स्टेबल झाल्यानंतर डिस्चार्ज मिळाल्यानंतर आम्ही घरी आणलं. घरी आणल्यानंतर पण असं होतं की परत तीच कंडिशन होती की तिला बेड रेस्ट होतो, पोटामध्ये स्टूल साठत होती आणि ह्या सगळ्या पेनफुल कंडिशन्स आम्हाला बघवत नव्हत्या. जसं सुचित मामाने आम्हाला सांगितलेलं होतं की रामरक्षा पठण त्यांना तिला तिच्याजवळ करायचं होतं. आम्ही रात्री 3-3 वाजता असं व्हायचं की तिला प्रचंड पोटातनं पेन्स व्हायच्या आणि आम्ही हेल्पलेस होतो की पेन किलर देऊनही तिच्या पेन्स थांबत नव्हत्या. आणि तेच रामरक्षा सुरू केल्यानंतर पुढच्या 5 ते 7 मिनिटात त्या पेन्स पूर्णपणे थांबलेल्या असायच्या. म्हणजे हे माझा भाऊ जो बापूंकडे न येणार आहे त्यालाही ही गोष्ट खूपच वेगळी होती की जे पेन किलर काम करत नव्हतं ती रामरक्षा काम करत होतं. तर अशा प्रकारे तिला त्या पेन्समधनं बापूने नक्कीच बाहेर काढलं आणि तिची जशी इच्छा होती की घरातनं जायचं. आजी शुक्रवारी गेली, त्याच्या आधी सोमवारी आजी म्हणाली मला की मला जायचंय, मला जायचंय. तिचे ते शब्द असे होते की ते काळाचा म्हणजे माझ्या ना खरंच हृदयाचा तो ठोका असा चुकल्यासारखं झालं की ही जाण्याचं बोलत होती. कारण आपली व्यक्ती कितीही वर्षाची असली, अगदी आजी 90-95 वर्षाची असली तरी आपल्याला आपली व्यक्ती ही हवीच असते, शेवटपर्यंत आपल्याला ती हवीच असते आपली व्यक्ती. पण जेव्हा आपण आपल्या व्यक्तीच्या पेन्स बघतो, जेव्हा त्रास बघतो, तेव्हा कुठेतरी आपणही मानसिकरित्या स्वतःच्या मनाची तयारी करतो आणि आपण बापूंना प्रार्थना करतो. ती मला बोलता येत नव्हतं तरीही ती <clears throat> अंबज्ञ म्हणत होती आणि त्याच्यामध्ये तिने मला बोलायचा प्रयत्न केला की तू बापूंना प्रार्थना कर की मला जायचंय आता त्यांच्याबरोबर. तर ह्या स्टेजला मला एवढंच कळलं की तिचे 1 आणि 2 दिवस वाढवून मला तिचा सहवास वाढवून तिला अजून पेन्समध्ये मला बघता येणार नव्हतं. आणि त्या दृष्टीने मी बुधवार होता तो, सोमवारी असं आजीचं आणि माझं रात्री बोलणं झालं. बुधवारी मी रात्री Gurukshetram Mantra करायला घेतला, 108 वेळा Gurukshetram Mantra केला रात्री. त्या रात्री बापूंना प्रार्थना केली की Bapu, म्हटलं आजी ना तुमची खरंच खूप वाट बघते Bapu, आणि तुम्ही तिला सांगितलंय की तुम्ही आलात करून, त्यामुळे Bapu आता तुम्ही खरंच उशीर करू नका, ती तुमची वाट बघते पुढच्या प्रवासाकरता. आणि हा Gurukshetram Mantra 108 वेळा पूर्ण करून बापूंच्या चरणी अर्पण केला. दुसरा दिवस महाशिवरात्रीचा होता. महाशिवरात्रीला सगळेजण केंद्रातले जसे एवढा महत्वाचा दिवस आहे सगळेच गुरुवारी जातात तसे प्रवचनाला गेलेले होते. जर त्या दिवशी आजी गेली असती तर आम्हाला ते जे आजीची जशी इच्छा होती की बापूंच्या पद्धतीने तिचं अंतिम कार्य संस्कार सगळे व्हावे, तर तसं तिची इच्छा होती. आणि त्या दिवशी कोणीही अवेलेबल होऊ शकलं नसतं कारण सगळे तिकडे होते आणि आम्ही त्या मनस्थितीत नव्हतो की आपण ती प्रत्येक गोष्ट जाऊन घेऊन येऊ, कारण Bapu भक्त दुसरे नव्हते, त्यामुळे आपल्याला ते आवर्जून प्रत्येक गोष्ट आणायची होती आणि ते जे विधी आपण करायचे होते. पण आजी शुक्रवारी सकाळी गेली, जेव्हा केंद्रातले तिकडे सगळे उपस्थित होते, सगळ्यांनी आम्हाला खूप मदत केली ठाणा पवारनगर केंद्रातले, की तेव्हा खरंच कळलं की आपले आप्त कोण आहेत, आपल्या नुसते सुखामध्ये असणारे आप्त आहेत की आपण जेव्हा खरंच खूप दुःखात आहोत आणि आपल्याला जेव्हा आधार लागतो तेव्हा Bapu त्यांचा हा आधार आपल्याला आपल्या परिवारातनं देत आहेत. आणि अशा प्रकारे Gurukshetram Mantra हे खूप वेगवेगळ्या पातळींवरती, वेगवेगळ्या सिच्युएशन्सवरती, वेगवेगळ्या कारणांवरती कार्यरत आहे. तर कधी जसं आधी सांगितलं तसं कोणाचं मेडिकल काय रिझन आहे, कोणाचं जॉबचं आहे, कोणाला पुढची गती उचित देण्याकरता Gurukshetram मंत्राने सुंदर कार्य केलं. तर हा जो Gurukshetram Mantra आपल्याला बापूने दिलाय तो आपल्याला जास्तीत जास्त ह्याचं पठण करायचंय कारण बापूंची ही इच्छा आहे की बापूंच्या बाळांना पूर्णपणे ह्या Gurukshetram मंत्राची कृपा प्राप्त व्हावी, ह्याचा लाभ व्हावा. आणि म्हणून ह्या कलियुगाच्या भीषण काळात आपल्याला जे बापूंनी हे शस्त्र दिलेलं आहे त्याचा आपल्याला वापर करून आपल्यावरती येणारं प्रत्येक संकट आपल्याला परतवायचं आहे. मी अंगत नाही हरी.